खायला मोहताज आहे, त्याच्या मुलाला रोजगार नाही. हे जातीवर नाही आहे. आपण चुकीच्या दिशेने चाललो आहे. सगळ्या नेत्यांनी याचा अंतर्मुख होऊन विचार केला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने परिस्थिती बदलवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बाकी आपली राजकीय विचारधारा आहे, आपण वाद करू, निवडणुका लढवू, जनता ज्याला साथ देईल तो निवडून येईल, जे प्रमोद नाही त्यांचं सरकार येईल. पण या मर्यादा सांभाळून जर राजकारण केलं तर मला वाटतं कुठेतरी थांबायची गरज आहे.
नक्कीच.
अगदी राजकीय फायदा जरी असेल तरी ज्यातून समाज उद्ध्वस्त होणार आहे ते मी करणार नाही असं म्हणणाऱ्या राजकारणी नेत्याची गरज आहे. हळूहळू ते
सगळ्या सगळ्या राजकारण्यांनी हे ऐकण्याजोगं हे तुमचं वाक्य.
हां नाही, मी नाही करणार आहे. मी कधी कधी मला लोक म्हणतात, मी म्हणतो हे काम नाही होत, मग कशाला सांगता, बघू म्हणा, पाहू म्हणा. म्हटलं नाही, मी त्याच्याशी खोटेपणा नाही करणार. हे हो म्हटलं तर मी करीन, नाही म्हटलं तर नाही. मी आजपर्यंत आयुष्यात खोटं बोललो नाही, खोटं आश्वासन देत नाही. मी बोललो ते केलं आणि एखाद्या वेळी जे होत नाही ते पब्लिकली आधार हे करू शकत. राष्ट्राला एक सामाजिक पार्श्वभूमी आहे. फुले, आंबेडकर, शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. सगळ्या विचारामध्ये एकवाक्यता नसते, पण ओव्हरऑल समाजाबद्दलचं जे चिंतन आहे ते सगळं दूर एकच आहे. शाहू महाराजांनी, आंबेडकरांनी, फुलेंनी, शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराज, सगळ्यांच्या वागणूक व्यवहारात शेवटी भाव तर तोच होता. हा अतिशय दुर्दैवी इतिहास आहे. माणूस हा त्याच्या जातींनी मोठा नाही आहे, गुणांनी मोठा आहे. जात, पंथ, धर्म, भाषा, पार्टी याच्यापेक्षा त्याच्या गुणांनी मोठा आहे. आणि म्हणून गरीब गरीब असतो, गरीबाला जात, पंथ, धर्म, भाषा नसते. ज्या भावात मराठ्याला पेट्रोल किंवा गॅसचं सिलेंडर विकत मिळेल त्याच भावात ते दुसऱ्या माणसाला, ब्राह्मणाला मिळेल. त्यामुळे शेवटी महागाई कमी होणं हे सगळ्यांच्या फायद्याचं आहे. रोजगार मिळणं ह्या सगळ्या परिवाराच्या फायद्याचं आहे. गरिबी दूर करायची असेल तर रोजगार निर्माण झाले पाहिजे. रोजगार निर्माण करायला तर इंडस्ट्री, उद्योग, व्यापार वाढला पाहिजे, विकास झाला पाहिजे. आणि विकास करायचा आहे तर water, power, transport, communication, infrastructure develop केलं पाहिजे. सगळ्या गावाचा विकास होईल. शेतकऱ्याच्या मालाला किंमत मिळाली पाहिजे. शेतकऱ्याच्या मालावर प्रक्रिया झाली पाहिजे, व्हॅल्यू एडिशन झाली पाहिजे, ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट वाढलं पाहिजे. आता मी जालन्याला समुद्र पोहोचवला, ड्रायपोर्ट सुरू केला. वर्धेला, सिंधीला ड्रायपोर्ट केलं. का की विदर्भातला कापूस, जालन्यातला कापूस बांगलादेशमध्ये डायरेक्ट हल्दियाकडनं जाईल, म्हणजे दीड लाखाचा कंटेनर एक लाखात जाईल आणि माझ्या शेतकऱ्याला जास्त भाव मिळेल. आपण हे प्रयत्न केले पाहिजे. समजे आपल्या विकासाचा, आपल्या भविष्याचा संबंध प्रश्नांशी आहे, समस्यांशी आहे, तो जातीशी नाही आहे. आणि आरक्षण जर शंभर सगळ्यांनाच द्यायचं तर शंभर टक्के आरक्षणाचा अर्थ कोणालाच आरक्षण नाही. म्हणून backwardness becoming a political interest, who is more backward त्याची कॉम्पिटिशन आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने आज प्रश्न नोकऱ्यांचा आहे, रोजगाराचा संबंध आरक्षणाशी नाही आहे. शेवटी याला मर्यादा आहे, जागाच नाही आहे, नोकऱ्याच नाही, तर नोकऱ्या मिळणार कोणाला?
अगदी खरं.
त्यामुळे नवीन उद्योग, व्यवसाय, व्यापार, एक्सपोर्ट वाढवून रोजगार निर्माण केले पाहिजे. शेती, शेतकऱ्यांना समृद्ध संपन्न केलं पाहिजे. गाव गरीब मजदूर शेतकऱ्यांना आपण सुखी केलं पाहिजे. जल, जमीन, जंगल, जानवर याच्या आधारित उद्योग उभे केले. आता मदर डेअरी आपल्याकडे साडेचारशे कोटीची सुरू होते आहे विदर्भ आणि मराठवाड्यात. तीस लाख लिटर दूध घेणार आहे. आणि माझं स्वप्न आहे आता की वीस वीस लिटरवाली गाय राहील त्याची. एम्ब्रिओ टेक्नॉलॉजी आणली आहे की ब्राझीलमध्ये गेलेली बावन्न वर्षातली पूर्वी ती गिर गाय होती, तिचंच तिथल्या तिच्या सांडाचं सिमेंट्स तयार करून आणि test tube baby embryo transfer ते करून आपण आपल्या प्रत्येक गाई वीस लिटरची तयार करण्याचा प्रयत्न करतो। दुधाचा महापूर येईल, आपण नेपियर ग्रास लावू घरा शेतकरी, आणि आज हिरव्या गवतांमुळे दूध वाढेल आणि दुधावर आपण पनीर असेल, श्रीखंड असेल, रसगुल्ले असेल, साडेचारशे कोटीचा प्रोजेक्ट टाकला आहे। दोन तीन हजार कोटीचा माल तर हा सगळा पैशाचा प्रॉफिट शेतकऱ्यांमध्ये जाईल। संत्र्यापासून पावडर तयार करणं आणि ती खव्यात टाकून संत्रा बर्फी तयार करण्याच्या मागे मी आहे। ते झालं तर लाखो शेतकऱ्यांना चांगला, छोट्या शेतकऱ्यांना छोट्या संत्र्याला चांगला भाव मिळेल। शेवटी टेक्नॉलॉजीचा उपयोग करून गाव गरीब मजदूर शेतकरी जो गरीब आहे तो सर्व जातीचा आहे, सर्व धर्माचा आहे, नाही होणार नाही हे सांगून टाकलं।
समजने वाले को इशारा काफी है.
पण मला कधी याचा प्रॉब्लेम नाही आला। लोकांनी माझ्यावर प्रेम केलं, लोकांना माझा स्वभाव पटला, कारण मी लोक हे माझ्याकरता देवासारखे आहे। मी त्यांची फसवणूक करणार नाही, त्यांच्याशी खोटं बोलणार नाही, कारण मायबाप सरकार म्हणजे जनता आणि मी आज जे काही ते त्यांच्यामुळे आहे। मी सगळ्या जनतेला सांगतो की माझी अवकात आणि हैसियत काहीच नव्हती। तुम्ही मला आमदार केलं, तुम्ही मला खासदार केलं, म्हणून मी मंत्री झालो, म्हणून मी काम करू शकलो। पण तुम्ही मला केलंच नसतं तर माझे हे रस्ते पूल कोणाला दाखवले असते मी? जे काही आहे ते तुमच्यामुळे आहे.
तुम्ही एवढं बेधडक आणि बिनधास्त बोलता, तुम्हाला त्यांनी कधी अडचणीत येत नाही? तुम्ही
मला चिंताच नाही करायची त्याची. मी थोडी आयुष्यात आयुष्यावर मीच निवडून आलं पाहिजे असं थोडी आहे. माणसं बदलली पाहिजे. मी आहे तोपर्यंत असाच राहीन, असाच बोलीन आणि असाच वागेन आणि असाच पुढे जाईन.
तुम्ही सामाजिक कार्याचा दाखला दिलात. आता कोरोना कोविड काळामध्ये लोकांना व्हॅक्सिन मिळालं, मोदीजींनी दिलं, आपल्या सरकारने दिलं, सगळ्यांनी केलं. आता त्याच्यावरती राजकारण सुरू आहे. नुकताच आरोप होतोय की व्हॅक्सिनच्या माध्यमातून मोदीजींनी, भारतीय जनता पक्षाने पैसे कमावले आणि पैसा कमावण्यासाठी हे सगळं केलं, असा आरोप काँग्रेसकडून थेट केला जातोय.
बघा, आज व्हॅक्सिन मिळालं, कोविड नाहीसा झाला, अनेक लोकांचे प्राण वाचले. त्या काळामध्ये माझे मित्र, आमचे अनेक लोक गेले सोडून. आज मला एवढं मोठं संकट होतं, जगावर होतं, आणि आपण त्या व्हॅक्सिनमधून लोकांचे प्राण वाचवले. आणि आपण केवळ हिंदुस्थानमधले नव्हे, त्या व्हॅक्सिन परदेशात पाठवून तिथल्या लोकांचे प्राण वाचवले. आता यशावर अशा प्रकारचे आरोप करणं हा बेजबाबदारपणाचा कळस आहे. त्याच्यापेक्षा जास्त काय बोलू.
एवढं भव्य राम मंदिर आपण उभारलं, राम मंदिरच्या उद्घाटन प्रसंगाचे आम्ही साक्षीदार आहोत. एक जगभरात वेगळा संदेश जातोय, पण त्या राम मंदिरावरून देखील राजकारण केलं जातंय. भारताचे आदर्श प्रभू श्रीराम, त्यांच्या आदर्शांची कथा कहाणी आपण लहानपणापासून ऐकत आलो, आपल्या जीवनामध्ये त्यातली काही चांगली मूल्य घेण्याचा प्रयत्न केलो, पण हा राजकारणाचा मुद्दा होतोय.
बघा, इतिहास, संस्कृती आणि विरासतीचं प्रतीक म्हणजे प्रभू रामचंद्र. ते कोण्या एका धर्माचं नाही, भारतीय संस्कृतीचं प्रतीक आहे, भारतीयांचं प्रतीक आहे. आणि त्यामुळे अयोध्येत राममंदिर झालं हा आमच्या सगळ्यांकरता खूप आनंदाचा क्षण आहे. आणि म्हणून या विषयाला राजकारणामध्ये कुठल्याही प्रकाराने त्याला राजकारणात आणणं गैर आणि चुकीचं आहे. दुर्भाग्य आहे की काही लोक ते आणतात, आणू नये अशीच माझी सगळ्यांना विनंती आहे. पुष्कळ मुद्दे आहेत ना, तुम्ही केलेल्या कामावर मी आता ठरवलं की आपण या निवडणुकीत आपल्या विरोधकांवर आणि उमेदवारावर टीका टिप्पणी नाही करायची.
हो ना,
मला एवढा वेळ सांगता येणार की मी एवढी कामं केली आहे, एक लाख कोटी रुपयाची कामं मी माझ्या लोकसभा क्षेत्रात केली आहे, ती सांगता सांगता माझा वेळ संपला.
म्हणूनच तुम्हाला पोस्टर आणि होर्डिंग लावण्याची गरज नाही ना.
हां, म्हणून कर्मण्येवाधिकारस्य मा फलेषु कदाचन.
मा फलेषु कदाचन.
आता लहान मुलगा येतो, म्हणजे मी आता आज ठरवलं की माझ्यावर एवढे फोटो काढायला लोक आहे, तर मी आजच सांगितलं की एक वेळ संध्याकाळी मी पाच ते सहा या वेळात केवळ लोकांबरोबर फोटो काढायला जाईल. काय झालं, मी झेड प्लसमध्ये आहे, लोक माझ्यावर येऊन पडतात फोटो काढायला, आणि मग पोलीसवाले माझ्याभोवती कमांड होतात, धक्का मारतात.
सेल्फी काढण्यासाठी.
मलाही वाईट वाटतं, पण कोणी ऐकायच्या मूडमध्ये नसतं. येणारा आपला निती आपले नितीनजी आपला नितीन म्हणून जवळ येतात, पण ते समजून नाही की तुम्ही झेड प्लसमध्ये आहे. मलाही वाईट वाटतं,
पण तुम्ही लोकांमध्ये मिसळता. तुम्ही आजही नागपुरामध्ये तुमच्या आवडत्या फूड जॉईंट्सवर तुम्ही असं तुमच्या मित्रांना तुम्हीच सांगितलं किस्सा, तुम्हाला वडे भजी तुम्हाला जे आवडीचं आहे ते तुम्ही लोकांमध्ये मिसळून, मी खासदार आहे किंवा मंत्री आहे असा बडेजाव न करता तुम्ही आजही जाता.
मी जात असतो फक्त रात्री अकरा म्हणजे बिलकुल माझं जीवन मी मला एक काल एकाने विचारलं, तुम्ही कशाचा विचार करता, तुम्हाला चिंता कशाची आहे? मी म्हटलं मी रोज दुपारी विचार करतो की आज रात्री काय खायचं. आणि तुम्हाला खरंच नाही म्हणतो, आत्ता माझ्याकडे सकाळी मी जेव्हा प्राणायाम सुरू करतो तो पंडित माझ्याकडे येतो आणि तो मला रोज सकाळी एक प्रश्न विचारतो, आज क्या करना है? मग मी आज त्याला थोडा वेळ विचार करतो, आज सांगितलं काकडी का फल थालीपीठ बनवायचं.
काय डिमांड असते तुमची? अच्छा,
हां, आजच खाल्लं मी. म्हणजे रोज मी त्याला रोज माझ्या दिल्लीला तर माझं एक हॉटेलसारखं एक मेनू चार्ट आहे आणि त्याच्यातलं मी सांगतो आज ये बनाव, कल ये बनाव. काल रात्री माझ्याकडे अमेरिकन चोपसी आणि चायनीज भेळ बनवली होती ती. तर मला ते म्हणजे माझं म्हणणं कसं आहे की मी संगीत ऐकतो, मला संगीतात, साहित्यात, कवी इंटरेस्ट आहे, नाटकात आहे. मराठी नाटकं मी मुंबईचा किती वेळा शिवाजी मंदिरात जायचो. पण या सगळी ही आपली सं म्हणजे मराठी माणूस, मराठी संस्कृती, मराठी नाटक, मराठी भावगीत याच्यावर माझं अत्यंत प्रेम आहे. मला आजही पण ही सगळी अरुण दाते ऐकतो, लता मंगेशकर, आशा भोसले, सुरेश भटांचं केव्हा तरी पहाटे रात्र उलटून जाते, ते कसं आहे नुसतं संगीत नसतं चांगलं, ते कानाला चांगलं लागतं. पण जेव्हा शब्द आपण आपले ऐकतो, त्या शब्दाला घोळतो, तर रसगुल्ला जसा चावून चावून खातो तसा त्याच्यातला भावार्थ मनाला एक आनंद देत असतो. त्यामुळे मी श्रीधर फडके, सुधीर फडके, आशा भोसले, लता मंगेशकर, सगळे अरुण दाते, सगळे गाणे ऐकत असतो जुनी. मला मंगेश पाडगावकरांची गीतं अजूनही खूप आवडतात, ती ऐकतो. वेगवेगळ्या प्रकारची गझल्स ऐकतो, अगदी गुलाम अलीपासून, फतेह अली खानपासून तर अगदी आपल्या अदनान सामीपर्यंत ऐकतो. तुमचा नवीन गायक आहेत त्यांचंही ऐकतो. आता यावेळी अयोध्येतल्या राम मंदिराच्या वेळी अनेक लोकांनी खूप सुंदर गीतं केली आहेत, ती पण ऐकतो. हे बघा, जीवन ज्याचा जन्म आहे त्याचा मृत्यू अटळ आहे, त्याला कोणी अपवाद नाही. हा या सृष्टीचा यावच्चंद्र दिवाकर असा नियम आहे. त्यामुळे लोकमान्य टिळकांनी सांगितलं की एखादा माणूस जीवन जगला किती यापेक्षा जीवन जगला कसा महत्त्वाचा आहे. हे जीवन आनंदात जगा, दुसऱ्यांकरता जगा. जे लोक असहाय्य असतील, अनाथ असतील, दिव्यांग असतील त्यांना मदत करा, त्यांच्या जीवनात आनंद फुलवा आणि तुम्ही आनंदाने जगा. हा जीवनाचा संदेश आहे. आपण तो जगण्याचा प्रयत्न करावा, त्याचा आनंद मनाला मिळणारा खूप आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की काल त्या सत्याऐंशी खुर्च्या वाटल्या आणि त्या दिव्यांगाने जेव्हा मला फूल दिलं त्या डोळ्यात पाणी होतं. माझ्या आयुष्यात माझा आनंद खूप मोठा आनंद मला मिळाला.
ते जे समाधान आहे ते कुठल्याही पैशात कधीही मिळणार नाही, त्याची किंमत होऊ नाही शकत.
कुठल्या नाही मिळाला आणि मी ते करत राहतो.
तुम्ही माणसं जोडत आलात, खूप माणसं जोडली तुम्ही आयुष्यभरामध्ये. पण आता निवडणुकाचा माहोल आहे, त्या अनुषंगाने प्रश्न घेतो की तुमचे राजकारणात खूप मित्र आहेत, अगदी राज ठाकरे देखील तुमचे मित्र आहेत. राज ठाकरेंची यावेळेस काय भूमिका आहे, तुम्हाला काही कल्पना आहे की ते, कारण असं म्हटलं जातं की त्यांची भूमिका ही भाजपला कुठे ना कुठे मदत करणारी असते असा आरोप त्यांच्यावरती होतो. वोट डिव्हिजन होतं ज्यामुळे फायदा भाजपला होऊ शकतो.
बाळासाहेब ठाकरेंचे अनेक गुण राज ठाकरेंमध्ये आहेत। हजार जबाबी आहे, वक्तृत्व छान आहे, बोलण्याची पद्धती उत्तम आहे, नेमकं प्रेझेन्स ऑफ माइंड केव्हा काय बोलावं आणि कमी शब्दात काय मांडावं ही त्यांची कला आहे। आणि जेव्हा ते शिवसेनेत होते बाळासाहेब तेव्हापासून त्यांच्यात ते व्यंगचित्र, चित्रकार हा सगळा त्याच्यात आहे, त्यामुळे त्यांच्यात प्रतिभा आहे। पण राजकारणात काय झालं की महाराष्ट्राच्या राजकारणाचं पोलरायझेशन झालं आणि जेव्हा ते पोलरायझेशन दोन तीन पक्षामध्ये होऊन जातं तेव्हा चौथ्या पक्षाला त्यात येणं अडचणीचं जातं। पण त्यांचा राजकारणाची दिशा काय ते तर तेच सांगतील, पण त्यांची दिशा काही असो, ते माझे मित्र आहेत आणि मित्र राहतील आणि ती मैत्री तेही निभवतात आणि मी निभवतो।
महाराष्ट्राच्या राजकारणातलं आणखीन एक व्यक्तिमत्व म्हणजे प्रकाश आंबेडकर। प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिले की हे तुमच्या विरोधकांबरोबर जात आहेत की वेगळे राहतात आणि मग वेगळे राहिले तर पुन्हा त्याचा फायदा भाजपला मिळू शकतो असा त्यांच्यावर देखील आरोप होतो।
कसं आहे, शेवटी कोणी काय भूमिका घ्यायच्या या त्यांचा पक्ष आणि त्यांचं नेतृत्व ठरवत असतं। मला असं वाटतं की राजकारणामध्ये
पण या आरोपात तथ्य आहे का की त्यांच्या भूमिकेमुळे भाजपला फायदा होतो?
बघा, प्रत्येक निवडणुकीमध्ये कोण उभं राहतं, कोण किती मतं घेतं, त्याचे एकमेकांना फायदे तोटे होत असतात, पण काळाच्या ओघात ते चालत राहणार. आणि मला विचाराल तर या ठिकाणी नागपुरात त्यांचा जो वोटर आहे त्यातला बहुसंख्य पुष्कळ वोटर मलाही मत देणार आहे। म्हणजे अल्पसंख्याक आणि दलित समाजात मलाही पण चाहणारे, माझ्यावर प्रेम करणारे आणि मत देणारे भरपूर आहेत। शेवटी प्रत्येकाच्या स्वभावानुसार, कामानुसार त्याचा परिणाम असतो। पण राजकारणामध्ये लोकशाहीत प्रत्येक पार्टीला आपला अधिकार आहे, उमेदवाराला अधिकार आहे आणि त्याच्यामुळे डिव्हिजन कधी होतं, कधी फायद्याचं होतं, कधी नुकसानीचं होतं। कधी एखाद्या वेळी मा मा उत्तर प्रदेशमध्ये मायावती निवडणूक लढवायच्या लढवतात तर त्यांनी आमचं व्होट घेणाऱ्या उमेदवाराला दिलं तर आमचं नुकसान व्हायचं। तर हे चालतच असतं। पण हळूहळू आता आपण जातपातीचा विचार न करता परफॉर्मन्सचा, कार्याचा, नेतृत्वाचा आणि नेतृत्वाने केलेल्या कार्याचा ॲनालिसिस करून मग त्या पक्षाचं आणि उमेदवाराचं चयन करणं कधी पण योग्य.
पंतप्रधान मोदीजी जसं म्हणतात की मी हेडलाईन बघत नाही, मी डेडलाईन बघतो, तसे तुम्ही डेडलाईन बघणारे आहात. आणि जरी आता तुम्ही आम्हाला असे मृदू दिसता किंवा भासता, तुम्ही अधिकाऱ्यांकडून काम करून घेताना तेवढे नेहमी नसता आणि तुम्ही कामासाठी प्रचंड आग्रही असता आणि मग वेळप्रसंगी कठोरही होता।
कसं असतं की तुम्ही जे काम करता, तुम्ही या चॅनलमध्ये काम करता, एक प्रकारची नोकरी करता, पण तुमची एक ओनरशिप आहे की चॅनलमध्ये चांगलं आलं पाहिजे, चांगलं कार्यक्रम झाले पाहिजे, चांगल्या मुलाखती मिळाल्या पाहिजे. ही जी ओनरशिप आहे ही खूप आवश्यक आहे. मी ज्या खात्याचा मंत्री आहे ती कामं माझी जबाबदारी आहे, जनतेची अपेक्षा आहे, ते उत्तम क्वालिटीचं काम मला पूर्ण करून द्यायचं आहे, ही माझी नैतिक जबाबदारी आहे. आणि त्यात जर कोणी बरोबर काम नसेल करत तर त्याला दाटलं पाहिजे, काम चांगलं केलं असेल त्याला शाबासकी दिली पाहिजे. पण काही करून ते काम पूर्ण करून जनतेचे सेवेकरता त्या अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजे, हीच माझी जबाबदारी आहे, कर्तव्य आहे. आणि त्याचं पालन करत असताना काही वेळा कठोर भूमिका घ्यावी लागते. मला एक सांगा, जनतेचा पैसा आणि आपण रस्ता बांधला आणि गड्डे पडले तर मग जनतेशी बेमानी नाही होणार का? आता मी माझ्या कॉन्स्टिट्युएन्सीत प्रचार करतो की हे जेवढे लोक इथे बसले आहेत ते जिवंत असेपर्यंत, मग त्यांचे मुलंबाळं जिवंत असेपर्यंत रस्त्यावर गड्डा पडणार नाही. आणि मी चांगले कॉन्क्रीटचे रस्ते सगळ्या बघा, महाराष्ट्रात नाही देशातलं एकमेव शहर आहे की ज्या शहरात सगळीकडे कॉन्क्रीट रस्ते आहे, सुंदर रस्ते आहे.
मुंबईमध्ये गड्डे पडतात पण नागपुरात गड्डे दिसत नाही, कारण कॉन्क्रीट रोड आहे.
नक्कीच या पॉझिटिव्ह नोटवरच आपल्या गप्पांचा आपण समारोप करूया. तुमच्याशी बोलण्यातून नेहमीच एक पॉझिटिव्ह ऊर्जा मिळत आली आणि आता तुम्ही तुमचं एवढं राजकारणातला प्रगल्भ अनुभव असून देखील कधीही तुमच्या बोलण्यामध्ये आजही विरोधकांच्या विषयी तुम्ही कटुता आणून देत नाही. आमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही कटुता न येऊन देता दिली. तुमच्या पुढच्या कार्याला आणि तुमचे संकल्प जे आहेत त्या सगळ्यांना आमच्या शुभेच्छा.
नमस्कार, धन्यवाद, thank you. खायला मोहताज आहे, त्याच्या मुलाला रोजगार नाही, हे जातीवर नाही आहे. आपण चुकीच्या दिशेने चाललो आहे. सगळ्या नेत्यांनी याचा अंतर्मुख होऊन विचार केला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने परिस्थिती बदलवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बाकी आपली राजकीय विचारधारा आहे, आपण वाद करू, निवडणुका लढवू, जनता ज्याला साथ देईल तो निवडून येईल, जे प्रमुख होते त्यांचं सरकार येईल. पण या मर्यादा सांभाळून जर राजकारण केलं तर मला वाटतं कुठेतरी थांबायची गरज आहे.
नक्कीच.
अगदी राजकीय फायदा जरी असेल तरी ज्यातून समाज उद्ध्वस्त होणार आहे ते मी करणार नाही असं म्हणणाऱ्या राजकारणी नेत्याची गरज आहे. हळूहळू ते
सगळ्या सगळ्या राजकारण्यांनी ऐकण्याजोगं हे तुमचं वाक्य आहे.
हां, नाही मी नाही करणार आहे. मी कधी कधी मला लोक म्हणतात, मी म्हणतो मी हे काम नाही होत, मग कशाला सांगता, बघू म्हणा, पाहू म्हणा. म्हटलं नाही, मी त्याच्याशी खोटेपणा नाही करणार. हे हो म्हटलं तर मी करीन, नाही म्हटलं तर नाही. मी आजपर्यंत आयुष्यात खोटं बोललो नाही, खोटं आश्वासन देत नाही. मी बोललो ते केलं आणि एखाद्या वेळी जे होत नाही ते पब्लिकली आधार हे करू शकत नाही.